नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे आर जे प्रिया. तर रेडिओ मराठीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन आहे ते प्रेस करा. तर चला एक गोष्ट सांगते एका लहान मुलाची. तर एका गावात एक मुलगा होता, खेडेगावात. अ, जन्माला आला तेव्हापासूनच प्रचंड गरिबी, म्हणजे इतकी गरिबी की जन्माला आल्यानंतर लहान मुलाला बाळत्यामध्ये आपण गुंडाळतो तर तो बाळवतं सुद्धा नव्हतं त्याला गुंडाळायला. अशा परिस्थितीत जन्माला आलेला हा मुलगा आणि अतिशय कृश, कमजोर, आणि आता त्याचं कसं होणार, कसं सांभाळायचं, आई वडिलांना चिंता, घरात गरिबी, आणि त्या गरिबीशी सामना करत करत आई वडील आपला संसार पुढे नेत होते. पाच बहिणी आणि हे मुलंही वाढत होतं त्यासोबत. पण म्हणतात ना, सर्वांचा लाडका एकुलता एक भाऊ. आणि जसं जसं वाढत होतं तसं तसं त्याचं एक वेगळंच रूप लोकांना दिसू लागलं, नातेवाईकांना दिसू लागलं. त्याला डान्स करायची आवड आणि त्याचं थोडंसं बोलणं असं कमी लोकांना समजणारं, त्यामुळे नेहमीच गावात चर्चेचा विषय, मस्करीचा विषय. आणि अशा परिस्थितीत आई वडिलांचं छत्र हरवलं आणि ते जे लेकरू होतं ते गावात इकडे तिकडे फिरू लागलं, भटकू लागलं. आणि त्या जमान्यामध्ये कोणी शी भाकरी देत आहे का, कोणी सांभाळत आहे का, मंदिरात कुठे बसलाय जाऊन, म्हणजे एक असंच मुलगा बिना आईबापाचं, बहिणी आहेत सांभाळायला पण त्यांचेही आपले संसार आहेत, आत्या सांभाळतीये. आणि अशा परिस्थितीत गावात भटकताना, मित्रांसोबत गल्लीबोळात फिरताना, मस्करी करताना हा मुलगा एक वेगळीच कला दाखवू लागला. त्याचं जे बोलणं होतं, तोतरं बोलणं होतं, ते हळूहळू लोकांना आवडू लागलं. त्यावर तो डायलॉग्स बोलू लागला आणि अचानक म्हणतात ना, सोशल मीडियाचे वारे वाहत होते आणि त्या सोशल मीडियाचा फायदा त्या मुलाला झाला आणि सोशल मीडियावरती त्याचे व्हिडिओ येऊ लागलेत आणि गुलीगत सूरज म्हणून त्याची ओळख निर्माण झाली. तर असा हा गुलीगत सूरज गावागावात जाऊ लागला आणि लोक त्याला बोलवायला लागले. त्याचं बोलणं, त्याची डायलॉगबाजी लोकांना आवडू लागली, त्याचा डान्स आवडू लागला आणि अशा तऱ्हेने तो प्रसिद्ध तर झाला. पण एका प्रकारे हे सुद्धा असतं की गावातली लोकं हे सुद्धा म्हणाले असतील एका पॉइंटला की ह्याला काही काम धंदे नाही आहेत, हा हे असंच काहीतरी व्हिडिओ बनत फिरतया. आणि अनेक टोमणे ऐकले असतील, अनेक ट्रोलिंगला समोर गेला असेल त्याच्या एकूणच पर्सनॅलिटीमुळे. आणि पण सोशल मीडियावरती त्याचा रुबाब होता, त्याचे चाहते सुद्धा होते आणि त्याला ट्रोल करणारे सुद्धा होते. आणि अचानक हा मुलगा टी व्हीवरती दिसतोय, भारतातल्या सर्वात मोठ्या शोमध्ये जो मराठीतून येतोय, बिग बॉसचा पाचवा सीझन मराठीचा, आणि त्यात आलाय सूरज चव्हाण. तर सुरुवातीला तो काही लोकांच्या पसंती पडला नाही की हा कोण आहे, म्हणजे याचं काय संबंध आहे, ह्याला का आणलंय. अ, कोणी म्हणाला बिग बॉसचं स्टँडर्ड खूप लो होत चाललेलं आहे, अनेक हाय क्लास जी लोकं असतात. कोणी म्हणाले ह्याला कशाला आणलं, ह्याच्याशिवाय इतरही कोणी होते जे ज्यांच्यात काबिलियत होती त्यांना आणलं असतं, ह्याच्यात काहीच नाही आहे, हा उगाचच आणलाय, म्हणजे एक मातीचा गोळा आणि याला सगळं समजावत बसा. आणि अशा शोमध्ये हा मुलगा आला, त्याच्यासाठी ही दुनिया वेगळी होती, नवीन होती. त्याला माहिती नव्हतं टॉयलेट, इंग्लिश टॉयलेट कसं यूज करतात, त्याला माहिती नव्हतं शॉवर खाली आंघोळ कशी करायची, त्याला माहीत नव्हतं काट्या चमच्याने कसं जेवायचं, त्याला माहिती नव्हतं चांगले स्वच्छ कपडे घालून कसं बसायचं, काहीच माहिती नाही. पण म्हणतात ना, एक माणूस जेव्हा वेडा होतो ना एका आपल्या पॅशनसाठी, तसं त्याला ते वेड होतं. गुलीगत सूरज म्हणून फेमस होता आणि फक्त त्या डायलॉग बाजीच्या जोरावर त्याचा मागोवा घेतला. कित्येकांनी घरात बोलला असेल, अरे सोडून दे रे हे सगळं, दोन पैसे कमव, का चांगला कामधंदा कर, हे काय करत बसलायस. पण त्याने ऐकलं नाही. त्याने आपलं जे पॅशन आहे ते जगला आणि त्या पॅशनच्या जीवावर तो एवढ्या मोठ्या शोमध्ये आहे. आपण त्याला पाहतो, आपला लाडका सूरज चव्हाण. तिथंही त्याला चांगली माणसं भेटली, कारण अनेक पॅडी दादा असो, डीपी दादा असो, अंकिता असो, घरातील सगळीच मंडळी तेवढ्यात पुरता त्याला ओरडली असतील, काही बोलली असतील, पण सूरजवरती प्रत्येकाचा जीव आहे. तो जिंको अगर ना जिंको, सूरजने सगळ्या लोकांचं म्हणतात ना मन जिंकलेलं आहे. आणि त्याच्याबद्दल एक त्याची आर्थिक परिस्थिती पाहता त्याला मदत करण्यासाठी हजारो हात पुढे आलेले आहेत. बिग बॉसची ट्रॉफी तो असाही जिंकला नाही तरी तो जिंकलेलाच आहे. पण म्हणतात ना, एक जिंकल्याची ती भावनाच वेगळी असते. त्यामुळे सूरजला कुठेतरी वाटतंय मी जिंकणार, आणि त्याच्या फॅन्सना सुद्धा वाटतंय, अवघ्या महाराष्ट्राला वाटतंय. त्या घरामध्ये AbhijeetSawant झाला, पॅडी दादा झाले, NikkiTamboli झाली, अंकिता झाली, वर्षाताई झाल्या, जान्हवी झाले, हे जे सगळेजण आहेत हे त्यांच्या जोरावर इथपर्यंत आलेले आहेत. ते सुद्धा आपलं पॅशन जगलेले आहेत. पण म्हणतात ना, एक फरक जो असतो समाज व्यवस्थेचा, त्याचं प्रतीक आहे हा आपला सूरज चव्हाण. त्यामुळे सर्वांना वाटतं की ह्याला एक चान्स द्यायला हवा, याला हा चान्स मिळायला हवा आणि त्याला या प पहिल्या फळीत आणून बसवणं गरजेचं आहे. तो प्रयत्न करून इथपर्यंत आलाय आणि ह्याच भावनेमुळे सगळ्यांना वाटतं सूरज जिंकावा.
तर सांगायचा मुद्दा असा की सूरजचा जो झापूक झुपूक झापूक झुपूक डान्स आहे ना, तो फेमस झालेला आहे सेलिब्रिटीजमध्ये. फक्त मराठी सेलिब्रिटीज नाही बरं का, हिंदी फिल्म इंडस्ट्रीमध्ये सुद्धा आता कुठल्या तरी सिनेमात तुम्हाला झापूक झुपूक झापूक झुपूक दिसणार आहे. अक्षय कुमार आला होता तेव्हा म्हणाला होता तुला मी चित्रपटात घेऊन जाईन, त्याला घेणार तो आणि झापूक झुपूक तिथे होणारच, हे तर आहेच. आणखीन एक राखी सावंत सुद्धा नाचली, तिने सुद्धा झापूक झुपूक केलं, गुलीगत टेंगुळ बुक्कीत टेंगुळ असं काही तो बोल ती बोलली. आणि आता सुबोध भावे आणि आदिनाथ कोठारे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतील, ते सुद्धा झापूक झुपूक करताना दिसतील. मला हा व्हिडिओ बनवण्यामागचंच कारण आहे की मी तो प्रोमो पाहिला आणि त्यात मी पहिल्यांदा सुबोध भावेला असं रावडी अवतारामध्ये पाहिलं. सुबोध भावे चक्क डान्स करतोय, कारण हा नेहमी असा स्टेबन असलेला सुबोध भावे आज मला सूरजच्या तालावरती नाचताना दिसला आणि सूरजने त्याला नाचवलं, आदिनाथला नाचवलं आणि मला असं खूप छान फील झालं की या माणसामध्ये जादू आहे, या माणसाची जादूच याला इथपर्यंत घेऊन आली आहे. आणि असं म्हणतात ना, तुमच्यामध्ये जर काही चांगले गुण असतील तर तुम्ही जिथे पोहोचायचं तिथे पोहोचता आणि त्यासाठी तुम्ही मेहनत केली पाहिजे. तुम्ही हा विचार करा की इथपर्यंत येऊपर्यंत सूरजने जो प्रवास केलेला आहे, तो असं म्हणतो की जेव्हा देवळात लोक नैवेद्य घेऊन जायचे तिथं मी जाऊन बसायचो आणि मी नैवेद्य खायचो, ते जेवण होतं. आणि म्हणजे यावरनं समजा त्याने कसे दिवस पाहिले असतील. तर हा एक समाजव्यवस्थेचा आपला भाग आहे आणि सूरज त्याचं प्रतीक आहे आणि या प्रतीकेला एका समांतर असं स्थान मिळणं गरजेचं असं अनेकांना वाटतंय. आणि सूरजच्या तालावर अवघा बॉलिवूड पण नाचेल, एक वेळ तो येईल. मराठी इंडस्ट्रीतले सेलिब्रिटी तर नाचतातच आहेत, riteshdeshmukh त्यांच्या डान्सवर फिदा आहे. तर असा हा सूरज, असे अनेक सूरज आपल्या आसपास आहेत जे आपलं पॅशन जगतायत, जे आपले छंद जोपासतायत, ज्यांना पुढे जायचंय आणि अशा लोकांना पुढं घेऊन पुढे नेणं, सपोर्ट करणं हे आपल्या समाजाचं काम आहे. तर सूरजचा हा डान्स पाहिला आणि साक्षात सुबोध भावे डान्स करत होते, त्यामुळे खूप मजेशीर वाटलं मला आणि म्हटलं हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा की सूरजच्या झापूक झुपूकवरती अख्खं बॉलिवूड, अख्खं महाराष्ट्र आणि काही दिवसांनी अख्खा भारत तुम्हाला डान्स करताना दिसणार आहे, त्याच्या तालावर नाचताना दिसणार आहे. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि रेडिओ मराठीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.